मालकाकडे तक्रार केल्याच्या रागातून एकाचा खून. मालकाकडे तक्रार केल्याच्या रागातून परप्रांतीय कामगारांमध्ये झालेल्या मारहाणीत संतोष गोपाल पांडा वय अडतीस, राहणार शहापूर, मूळ राहणार ओडिसा याचा गुरुवारी रात्री मृत्यू झाला. या प्रकरणी मनोज चंद्रमणी बेहरा, तपस नरोत्तम बेहरा, सिबाराम जंबेश्वर बेहरा तिघे राहणार आझादनगर तारदाळ संशयितांना शहापूर पोलिसांनी अटक केली असून शुक्रवारी त्यांना न्यायालयाने सहा दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. संशयित व संतोष हे सर्वजण यंत्रमाग कारखान्यात कामास होते. तपस बेहराची तक्रार केल्याच्या कारणावरून संतोषशी कारखान्यासमोर भांडण झाले. त्यातून लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने डोक्यात व तोंडावर मारहाण करून संतोषचा खून केला. याबाबतची फिर्याद वसंत सावळेराम शेजवळ वय अडतीस यांनी दिली. संतोषला पत्नी व चार वर्षाचा मुलगा आहे. पत्नीने मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. त्यामुळे गुरुवारी रात्रीपासून शुक्रवारी दिवसभर तिची समजूत काढण्यात येत होती. कारखानदार मोठ्या प्रमाणात जमले होते. पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनी समजूत काढली. त्यानंतर चोवीस तासानंतर मृतदेह तिच्या ताब्यात दिला व त्यांच्या मूळ गावी ओडिसाला तो पाठविण्यात आला. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी. न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.